माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि कर्नाटकातील उमराणीचे सामाजिक कार्यकर्ते महादेव बहिरगोंड सावकार यांनी एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या घरी सदिच्छा भेट घेत केली राजकीय चर्चा. सामाजिक कार्यकर्ते महादेव कोगनुरे हे कोणती राजकीय भूमिका घेणार याकडे शहर जिल्ह्यातील अनेकांच्या नजरा लागून राहिलेल्या आहेत. कारण काही दिवसांपूर्वीच सोलापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी महादेव कोगनुरे यांची भेट घेतली होती. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील कोगनुरे यांची भेट घेत बंद खोलीत राजकीय चर्चा केल्याचे सांगण्यात आले होते. त्यानंतर नुकतेच आता पुन्हा एकदा सुशीलकुमार शिंदे व महादेव सावकार बहिरगोंड तसेच एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री कोगनुरे यांच्यात गत बुधवार रोजी रात्री श्री कोगनुरे यांच्या घरी राजकीय बैठक झाल्याची चर्चा आहे. आता महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांनी लागोपाठ श्री कोगनुरे यांची भेट घेत लोकसभा निवडणुकीत मदत करण्यासाठी गळ घातली आहे. सध्या तरी श्री कोगनुरे हे राजकीय काय भूमिका घेणार आणि कोणाच्या पारड्यात आपले माप टाकणार हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. ते भाजपात जाणार की काँग्रेसला मदत करणार याची उत्सुकता एमके फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांसह शहर जिल्ह्याला लागली आहे.